अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
2004चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 Maharashtra राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विधेयक 2024 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
तुला काय मत आहे सांग. एकमताने केलं पाहिजे.
अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी जो
ते एकमत आहे, त्यामुळे हे विधेयक एकमताने संमत झाले आहे असं मी घोषित करतो.
राज्य शासनाने नुकतेच विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजास 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्याची अधिसूचना देखील राज्यपालांच्या सहीने कालपासून त्याची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. इथून पुढे प्रत्येक भरती प्रक्रियेत मराठा समाजाच्या उमेदवारांना याचा लाभ होणार आहे. राज्य सरकारने दिलेल्या 10% आरक्षणाबाबत आज सुप्रीम Court आणि मुंबई हायकोर्टात देखील कॅव्हेट दाखल. यापूर्वी Maharashtra शासनाने 2 वेळा आरक्षण दिलं, पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी शासनाची आहे, पण शासनावर अवलंबून न राहता कोणी याचिका दाखल केली तर मराठा समाजाचं म्हणणं ऐकावं यासाठी हे कॅव्हेट दाखल केलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी माझी न्यायालयीन लढाई सुरू आहे. सुप्रीम कोर्टात क्रिएटिव्ह याचिका पेंडिंग आहे. यापुढे देखील माझी न्यायालयीन लढाई सुरू राहील आणि त्यासाठी हे कॅव्हेट दाखल केलेलं आहे, अशी माहिती मराठा आरक्षणासाठी सातत्याने न्यायालयीन लढा लढत आलेले विनोद चव्हाण यांनी दिले आहे. हे आरक्षण टिकेल का असा प्रश्न उपस्थित केला जात असतानाच हे आरक्षण नक्की टिकेल असा विश्वास Vinod Patil यांनी व्यक्त केला.
कोर्टात टिकलं नाही, मुंबई हायकोर्टात ते टिकलं. राज्य सरकारने नव्याने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे. ही बाब लक्षात घेता माझ्या वतीने, समाजाच्या वतीने आज दिल्ली सुप्रीम Court येथे व मुंबई हायकोर्ट येथे केवेट दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की कुठलाही निर्णय न्यायालयाने देण्यापूर्वी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे.
अनेकांनी प्रश्न विचारला, हे आरक्षण टिकेल का? यामध्ये एकच उत्तर समोर येत आहे की यापूर्वी आरक्षण रद्द करत असताना माननीय मुंबई हायकोर्टामध्ये जी चर्चा झाली व सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला, यामध्ये एकच मुद्दा होता की अपवादात्मक परिस्थिती दिसून येते का? यावेळेस मराठा समाजाचा फक्त मराठा या नावाने सर्वे झाला असल्यामुळे अपवादात्मक परिस्थिती दिसून येते, तेव्हा मला विश्वास आहे हे आरक्षण टिकेल. परंतु काही लोकांचा कुठलाही संबंध नसताना विनाकारण हे आरक्षणाला चॅलेंज करण्यासाठी ते कोर्टामध्ये जातात, प्रसिद्धीसाठी ते जातात. अशा लोकांनी एकतर्फा न्यायालयाला कन्व्हिन्स न करता आमचं म्हणणं देखील समाजाचं म्हणणं म्हणून त्या ठिकाणी गेलं पाहिजे, याकरिता कॅव्हेट दाखल करण्यात आलेला आहे. सध्या मराठा समाजामध्ये तरुणांमध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे. ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे, त्यांनी ते घ्यावं, ओबीसी मधनं आरक्षण घ्यावं. ज्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सरकारने जे 10% आरक्षण दिलं ते टिकलं पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण काम करतोय. तसंच सेंट्रल सर्व्हिसेस म्हणजे देश पातळीवर होत असलेल्या ज्या काही भरती प्रक्रिया याच्यामध्ये मराठा समाज EWS साठी पात्र आहे, ही गोष्ट देखील सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. EWS कायद्याचा अर्थ असा की ज्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही असे EWS मध्ये बसू शकतात. मराठा समाजाला देश पातळीवर कुठल्याही प्रकारचं आरक्षण आहे, त्यामुळे त्याच्यासाठी ते इलिजिबल आहेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की शेवटच्या श्वासापर्यंत समाज म्हणून ही लढाई मी लढेल आणि पुन्हा एकदा आम्ही सर्वजण विजय मिळवू.